मित्रांनो, आज तुमच्यासाठी आणलेली ट्रेंडिंग कलेक्शन आणि कमी प्राइस मध्ये तुम्हाला साडी आणलेली, जे की म्हणता कस्टमर महाराष्ट्राचे की बाईक आम्हाला कमी बजेटमध्ये डबल किमतीमध्ये प्राइस सेलिंग करायची आहे आणि ते पण तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये पाहिजे तर ते फक्त तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईल कंपनीमध्ये भेटणार आहे आणि ते फक्त तुम्हाला 175 रुपये स्टार्टिंग भेटणार आहे.
कितना भाई साहब?
किती? 175 रुपये. आणि त्याची फिनिशिंग क्वालिटी एवढी भारी राहणार. फक्त लोक जे मार्केट लाईन मध्ये होलसेल प्राइस मध्ये 250 रुपयामध्ये सेल करतात, तुम्ही मार्केटमध्ये जे रिटेल प्राइस मध्ये 350-400 तीच व्हेरायटी तुम्हाला 175 रुपयाला भेटणार आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून आणू शकता, तुम्हाला पूर्ण जे दाखवलंय तेच भेटणार आहे. असं पण नाही की तुम्हाला क्वालिटी हे देणार आहे. बघा, पूर्ण लेसचं काम येणार याच्यामध्ये, प्लेन साडी येणार आहे.
और साथ में लटकन भी है फैंसी.
हा, लटकन पण 175 मध्ये पूर्ण फिनिशिंगच्या हिशोबाने तुम्हाला येणार आहे आणि गॅरंटी राहणार कपड्यामध्ये आणि ब्लाऊज वगैरे सगळं येणार तुम्हाला.
महाराष्ट्र में तो ऐसा लेस वाला काफी अच्छा चलता है ना ये साड़ी.
हा, हे आपला महाराष्ट्राची टेस्ट आहे, जे पण तुम्हाला भेटते यशोभूमी टेक्सटाईल मध्ये भरपूर तुम्हाला महाराष्ट्राची टेस्ट भेटणार, दुसरं काहीच भेटणार आहे. आणि तुम्हाला हे पण सांगतो, तुम्हाला या टायमाला जे पण दाखवणार कमी प्राइस मध्ये, जे पण तुम्हाला 300च्या 400च्या आतमध्ये तुम्हाला भेटणार आहे, जे मार्केटमध्ये तुम्ही आरामाने डबल प्रॉफिट मध्ये मुनाफामध्ये सेल करू.
किसी को अलग टाइप का लेस चाहिए हो तो प्रिंट में
प्रिंटेड मध्ये लेस अलग पाहिजे, हे पाहिजे तुम्हाला सिक्वेन्स मध्ये लेस वगैरे, साटन सिल्क मध्ये पट्टा पाहिजे तुम्हाला, अशी सिरोस्की वाला तुम्हाला पाहिजे ते पण. हा, आणि अजून प्लस म्हणता की ब्लॅक मध्ये पाहिजे साडी, त्याच्यामध्ये पण तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही युनिक तुम्हाला याच्यामध्ये दाखवून देतोय, हे बघा.
भाई क्रिएशन की तो भरमार मिलेगी आपको, तो खाली कॉल करना.
हा, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, साडी तुम्ही बघा, आपली महाराष्ट्रामध्ये असे सिंपल साडीमध्ये चालेल, प्रिंटेड तुम्ही बघू शकता. हे बघा, पूर्ण तुम्हाला डिजिटलच्या हिशोबाने येणार तुम्हाला. हे बघा, निघणार नाही, गॅरंटी याच्यामध्ये. ब्लाऊज सगळ्यांमध्ये ना, जे म्हणतात कमी प्राइस वाला जे पण राहतं, ब्लाऊज वगैरे येत नाही. ब्लाऊज पण तुम्हाला सेम कपड्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला येणार आहे. सिल्क पाहिजे, सिल्क पण येणार आहे. बँगलोर सिल्क मध्ये ब्लाऊज भेटेल तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट की हे तुम्हाला ब्लाऊज सांगतो, हे बघा, हे साडीमध्ये तुम्हाला सॉफ्ट कपड्यामध्ये येणार आहे, मुलायम कपडा, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये चालणारी क्वालिटी, जे म्हणता की सॉफ्ट कपड्यामध्ये आपल्या इकडे चालणार आहे, हे पण तुम्हाला भेटणार आहे.
और ये साटिन पट्टे का तो अलग ही डिमांड रहता है उसमें.
हा, आणि एक अजून तुम्हाला दाखवतो, जे नवीन कॉन्सेप्ट आलेला आहे आपल्या इकडं, तुम्ही सोचू पण शकत नाही ज्या हिशोबाने त्याची प्राइस आहे. तुम्हाला हे सांगतोय, 213 रुपयाला प्राइस आहे.
80 213, मैं 280 बोलने वाला था.
हा, 213 रुपयाला आहे. नाही, 213 रुपयाला भेटणार आहे.
ये देखिए,
मार्केटमध्ये तुम्ही असं होलसेल प्राइसमध्ये पण मागणार ना तर आरामाने 280-300 रुपये सेलिंग आहे. रिटेल प्राइसमध्ये तुम्ही आरामाने 500-550 पर्यंत आरामाने विक्री करू शकता तुम्ही याच्यामध्ये.
ओके
आणि जे म्हणता हे बघा, हे सिरोस्की पॅटर्नमध्ये येणार तुम्हाला, सोलो पॅटर्न जे म्हणता ना त्याच्यामध्ये तुम्हाला येणार आहे.
अगली वैरायटी देखते हैं.
हे तुम्ही बघू शकता. हे बघा, कपडा तुम्हाला सॉफ्ट येणार सिरोस्कीमध्ये, प्लस याच्यामध्ये पट्टा तुम्हाला येणार आहे.
ये
आणि प्रिंटची बात करू तुम्हाला, हे बघा पूर्ण येणार याच्या ब्लाऊज तुम्हाला असं बँगलोरी याच्यामध्ये कंट्रास्ट ब्लाऊज याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे याच्यामध्ये कॉन्सेप्ट. आणि कलरची बात करू तुम्हाला, कलरच्या याच्यामध्ये हे बघा, कलर पूर्ण युनिक येणार आहे. 6 पीसच्या आपल्या पाशी सेट येणार. हे बघा, पूर्ण असं टाईपचे सेट येतात.
और हर एक साड़ी के साथ कंपल्सरी पोस्टर भी आ जाएगा.
हा हा फोटो पण येणार, स्टिकर अलग तुम्हाला कॅटलॉग भेटणार आहे. आणि हा, अजून तुम्हाला जर जास्त व्हेरायटी पाहिजे, जर तुम्हाला रेट सोबत पाहिजे तर तुम्ही स्क्रीनवर नंबर चाललेला आहे, स्क्रीनवर तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपवर मेसेज करा, फोटोज तुम्हाला येणार. जर तुम्हाला फोटोमध्ये नाही कळत आहे तर तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ कॉल करू शकता. व्हिडिओ कॉलमध्ये जास्त काही नाही, तुम्हाला भरपूर डिझाईन भेटणार. तुम्ही मागे बघू शकता, पार्सल टू पार्सल आपलं पूर्ण जाणार, पूर्ण पार्सल टू पार्सल काम येणार.
ये देखिए, ये लाइन से जा रहा है अपने, और सिल्क की वैरायटी है इसके अंदर. ये देखिए सिल्क,
हा, सिल्क पण भेटणार आहे, जे महाराष्ट्रामध्ये चालणारी क्वालिटी ते सिल्क पण येणार तुम्हाला. आणि जे सिरोस्कीचे आयटम म्हणतात, सिरोस्कीमध्ये पण तुम्हाला भेटणार आहे. बघा, सिरोस्की तुम्ही बघू शकता, क्वालिटी तुम्ही बघा, फिनिशिंग बघू शकता.
ये देखिए, ओए होए,
सिरोस्की मध्ये सिल्वर गोल्ड मध्ये तुम्हाला सिरोस्की भेटणार आहे. त्याच्यामध्ये ब्लाऊज सोबत येणार तुम्हाला आणि कलर तुम्हाला 6-6 8-8 पीसच्या सेट येणार, जास्त येणार. आणि ऑर्डरची गोष्ट करतो, ऑर्डर तुम्हाला मिनिमम 15 ते 20 हजार पर्यंत करावं लागेल, जास्त काय नाही.
और वीडियो कॉल पे शॉपिंग हो जाएगी, वो सबसे बढ़िया है।
हा, व्हिडिओ कॉल पण आराम व्हिडिओ कॉल कसं तुम्हाला जास्त समजमध्ये येणार, व्हिडिओ कॉल करा. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही येऊ शकता कंपनीमध्ये आपल्या सुरतमध्ये, तर तुम्ही यशोभूमी कंपनीमध्ये या, तुम्हाला माहिती पडणार क्वालिटी कशी आहे. आणि फॅक्टरी वगैरे जे म्हणता की रिअल राहत नाही, फेक सांगताय, तर तुम्ही फॅक्टरी बघून घ्या, तेव्हा माल तुम्ही परचेस करा.
पहले फैक्ट्री देख लो, बाद में माल देखना।
आणि असं पण नाही की तुम्ही इकडे येताय तर तुम्हाला परचेस करावं लागेल. हे तुम्ही डिझाईन बघून घ्या इकडं, हे कलरच्या हिशोबाने तुम्ही बघू शकता.
ये देखो, ओए होए होए
हे बघा साडी तुम्ही बघा, खाली साडी अशी क्वालिटी शोरूम टाईप आयटमची येणार तुम्हाला आणि असं पण नाही निघणार नाही सिरियसली,
भाई, मैं क्या पूछ रहा हूँ, खाली सिरोस्की में वेराइटी अपने को चाहिए हो ऐसी, तो कितनी वेराइटी हो जाएगी अपने पास?
तुम्हाला गिनू शकत नाही तेवढं नाही. तुम्हाला फक्त 100 मधून 80% तुम्हाला सिरोस्कीमध्ये तुम्हाला व्हेरायटीज भेटून जाणार आपल्या इकडं. आणि इकडं आपल्या इकडं असं आहे की पुन्हा बघा, आपले जे महाराष्ट्राचे कस्टमर पूर्ण रेग्युलर कस्टमर येणार आपल्या अजून पूर्ण याच्यामध्ये ट्रेंडिंग आहे आणि नवीन नवीन आपल्यापाशी भरपूर डिझाईन येतात. असं नाही की एकच आता जे दाखवलं तेच तुम्हाला 2 महिन्यानंतर दाखवणार. आपल्यापाशी रोज दररोज दररोज नवीन नवीन डिझाईन आहे ना, त्याच्यासाठी तुम्हाला जे नंबर चालू आहे ना त्याला सेव्ह करा, स्टेटस वगैरे तुम्हाला ऑर्डर करायचे तुम्हाला भेटून जाणार त्याच्यामध्ये. आणि ॲड्रेसची जी गोष्ट करता, ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार आणि एक एक बंडल नाही भेटणार. एक एक बंडल जे म्हणता कमेंटमध्ये की एक बंडल भेटणार, कसं भेटणार, दुकान स्टार्टअप करायची तर मिनिमम तुम्ही नवीन पण आहे तर 15,000 20,000 पर्यंत तुम्हाला माल भेटू शकतो, एक बंडलसाठी नाही भेटणार. मग तुम्ही इकडे येऊन ऑफलाईन मध्ये घेऊ शकता या ऑनलाईन घ्या, सेमच आहे, दुसरं काही नाही. आणि प्राइस जे तुम्हाला दाखवलं आहे तेच तुम्हाला भेटणार आहे सगळ्यांसाठी पण ते जे. आणि एक गोष्ट सांगतो की कोणासोबत फ्रॉड नको व्हा. जे म्हणता की आमची मॅन्युफॅक्चर आहे कंपनी, तुम्ही तिकडे जा, तुम्हाला जर सॅटिस्फाय वाटलं तुम्ही परचेस करा. असं नाही की तुम्ही इकडे आमच्यापाशी कंपनीमध्ये येणार, तुम्हाला आवडलं तर घ्या, नाही आवडलं तर काही खुशी खुशी जा, तसं काही नाही विषय. आणि अजून नवीन नवीन व्हेरायटी पाहाल त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि लाईक शेअर करा ज्यांना पण दुकान स्टार्टअप करायची आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नवीन नवीन अपडेट तुम्हाला येत राहणार. नमस्कार.